नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेरा, चौदा, पंधरा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल होऊन महाराष्ट्राच्या काही भागात आणि तालुक्यांमध्ये मान्सून पुन्हा सक्रिय होणार असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम हलका पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा धोका देखील सांगितला आहे. तर सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरण बदलले असून मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर अरबी समुद्रामध्ये दमट आणि उष्ण वारे आणि या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक वाढत आहे. त्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत असून हे वारे दक्षिण अरबी समुद्र, कोकण, गोवा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये तेरा आणि चौदा जून दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असून ह्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात काही काही भागात आणि काही काही जिल्ह्यामध्ये वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे दक्षिण अरबी समुद्रात वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला असून गोवा आणि कोकण तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये अतिवृष्टीचा धोका देखील सांगितलेला आहे. त्यामुळे नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये अर्थात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. काही भागात हलका मध्यम असून सततचा पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा, चौदा आणि पंधरा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा जोर, कोणत्या भागात मध्यम जोरदार तर कोणत्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे या पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर राहील.
तमिळनाडूच्या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामन जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता हलका मध्यम पाऊस या भागात वादळी वाऱ्यासह राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर असणार आहे. तर कोकण विभाग आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा धोका सांगितलेला आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागात मुसळधार ते मध्यम हलका पाऊस असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डणा, बेडशी अतिवृष्टीचा जोर राहील. आणि किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, औरस, विंगोळा, महापण, कुडल या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा, वायगणी, पोईपकासल, मालवण इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा अंदाज आहे. पुढील तीन दिवसात कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगोंड या बहुतांश ठिकाणी भयंकर अतिवृष्टीचा जोर असून पश्चिमेकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा राजापूर, रेपटाण, लांजा, बेलकड, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या परिसरात बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून अतिमुसळधार पावसाची शक्यताही अजरा, निसरी, अड्डाला या भागात असून कुरणवाडी, सांकेश्वराची कोडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळू, मलकापूर, कोकले जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, जुतेभिल, कोल्हापूर, परोळा, संगळू इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. रायबाग, इडकल, देवणकाठीला जोरदार स्वरूपात राहील. शिरगुपी, कोडाचीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरांगी, दागलपूर, बिलर, जत, नागजकोची मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कानामाडी, तिकोटा, विजयपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे खानापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. विटा, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणीलाही जोरदार स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देवडीलाही जोरदार स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाई, खंडाळा, अद्राकी, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, आरळ, आरवाडे जोरदार स्वरूपात राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस हा हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, वसुटफोट, सागदेव, खेड आणि तसंच दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, महाबळेश्वर या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. घोगरे, माड, वर्धानलाई.
अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मोरज, जिंजिरा, कलसी, टाला, इंदापूर, जिटे, लवासा, सवंदगड, नागठाणा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रवडी, वाई, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लोणात, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूरलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीला जोरदार स्वरूपात राहील. खेटवली, सासवड, शहापूर, पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, चाकण, शिंदे, कसमत या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, पिलबी, भालवाणी, मोहद बुद्रुक, म्हसवड, दिघाचीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आटपाडी, चिंके, सांगोळे मध्यम स्वरूपात राहील. तसेच मंगळवेढा, मारवाडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुल, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, ओटीलाई जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदुळीलाई जोरदार स्वरूपात राहील. मोल, अंगार, अरणगाव, बेरबंग, पाणेगाव, बाशिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरण, खोंडे, सेल्सिअस, करमाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक आणि मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, पारनेर, सुपे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. अळकुटी, आले आणि टाकळीढोकेश्वर, घारगाव, मांडवे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ, महाका तसेच लगत परिसर, पाथर्डी, अमरापूर, भालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओडलबेरबा, बनासनिवासा जोरदार स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून रायगड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. चोंडी, पेण, पेंजारी, शिरोकोपोली, कसमत या भागात राहील. कर्जत, कुसर, नरेल, पनवेल, नवी मुंबई, उरणला अतिमुसळधार स्वरूपात राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, निंजाले, कल्याणडोंबिवली मुसळधार स्वरूपात राहील. ठाणे, मीरा भाईंदर इकडे मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, सपाले, पालघर, मान्नूर, कुडण मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोटाले, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, सरवाडा इकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, संगमनेरला मध्यम स्वरूपात राहील. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, बावी, जवळके, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. वैजापूरला मध्यम स्वरूपात राहील. तसे नाशिकच्या उत्तरेकडे जोर थोडासा कमी राहील. मनमाडला हलका मध्यम राहील. सौदाणे, देवळा, कळवण, ओझरला हलका मध्यम राहील. मालेगाव, अंजंग इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी असून औटी, ताहाराबाद, पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, दिबी, दुसाने, टिटाणे तसेच दोंडाईचा, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, असोल, बलोळा, वडबिके, सांगवी, सुले आणि जैतपूर, गोडीसाले मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा यावललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, जळगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पहूर, जामनेर, भडगाव, पाचोरा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरमगाव, एलगुपा जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर संस्थे पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिको, छोटा मध्यम स्वरूपात राहील. तानवाडी, पानवाडी, कोल्हापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुळगौराचा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगावला जोरदार स्वरूपात राहील. सिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, बोकडा, रेणापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमासालाही मध्यम स्वरूपात राहील. तारखेट, भूम, पातूर, खर्डा, चौसाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली इकडे मध्यम स्वरूपात राहील. वेरबंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोदा, तांदवाडी, नलदुर्ग, ओटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. उमरगा, तुगाव, उच्चनाम, घोटाला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, मुरकी आणि तसेच हाणेगाव, जाकाल, उदगीर, मुरकी, रावणकोळा या बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. श्रांतपाल, लातूर, घाटेगाव, मुरुड, कोंड, बाडा, औसा, किंतोट या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुदूरला हलका राहील. मुखेड, कवठा, नाशिक मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई हलका मध्यम राहील आणि परभणी, जरी, बोरी, जिंतूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोसुंदी, किनवट या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, मावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जनखेडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, घाटबोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मोटला, पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलका मध्यम अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जमत, पलसी, अंद्रुणा, पातुर्डा या भागात हलका मध्यम राहील. अकोला, बोरगाव मंजू, खामगाव, शेवगाव, कोरेगाव, आळंदा या भागातही मध्यम हलका राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही हलक्या स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सुजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, चालदानीलाही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, मोजारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, आर्वी, वडोणा, लाडगड हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका राहील. नेर, लाटखेड, दारव्हा हलका राहील आणि रुई, जवई आणि द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मावलाई मध्यम हलक्या स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, मोहाडा, पठाणबोरी, निमगुडा, आदिलाबाद या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकारलाई मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चरबके, चिमूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे थोडासा जोर कमी राहील. राळेगाव, दुर्ग, पिंपरी, देवळी, कोल्हापूरला हलका मध्यम राहील. वडनेर, हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि तुळजापूर, बारबडी, बुटीबोरी, वर्धा, जामणी, अरवे, उडणा, लाडगड, बुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हिंगणा, पाचगाव, नागपूर, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर, बडेगाव, विचवा या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कामठी, वाघोली, रामटेक, मंगळी, अकोला, असोली, कंधारी, चिखली, मौदा, भंडारा, वर्धी या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, अडाईल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिर्रा, गोरेगाव, आमगाव, साखरीडोळा, लांजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवरी, चिंचगरलाई हलका मध्यम राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देसिंग, दिगुरी, कुरखेडा, बलटोला, अरमोरी मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, नाटीचौक, धोनरा, मुरगमगोला मध्यम स्वरूपात राहील. मोल, सावली, राजुरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी, मलचिरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.